बाबा, ही खूप दुःखी आणि पीडित आहे, कारण हिच्या नवऱ्याने हिला सोडून दिलंय, हिला मूलबाळ होत नाही म्हणून. ही घे उदी, पाण्यात टाकून घ्यायची आणि तुझ्या नवऱ्यालाही द्यायची. बाबांनी सांगितलं ना तुझं कल्याण होणार, तर मग तुझं कल्याण होणार. तुझा नवरा तुला घरी बोलवेल आणि तुला मुलंही होईल. खरंच बाबा, तुम्ही आमचे करता धरता आहात, तुम्हीच आमचे रक्षण करता आहात. पण बाबा, आम्ही तुम्हाला आजपर्यंत काहीच देऊ शकलो नाही. बाबा, तुम्ही आमचे कायम अश्रू पुसता, पण आमच्याकडे कधीच काही मागत नाही. बाबा, तुम्ही कायम आम्हाला देत असतात. अल्लाह मालिक असं म्हणून तुम्ही आम्हाला सगळं काही दिलंय, पण आमच्याकडनं कधीच काही मागितलं नाही. उलट आम्हाला कायम जीवनदान देत आलाय. खरंच बाबा, तुम्ही धन्य आहात. तुमची जितकी स्तुती केली ना तितकी कमी आहे. बाबा, आम्हाला तुमची सेवा करायला खूप आवडतं. आम्हाला तुमच्यासोबत राहायला खूप आनंद होतो. बाबा, आम्हाला तुमची कायम सोबत लाभू दे. तुमची सेवा करण्याचा आम्हाला आशीर्वाद द्या बाबा. आम्हाला कायम तुमच्या जवळ राहू द्या बाबा, कायम तुमची सेवा करू द्या.